एक खराखुरा मराठमोळा कलाकार, त्याचा आवाज, त्याची बोलण्याची ढब आणि अगदी साध्या माणसासारखं राहणं सगळंच वेगळं आहे. रंगभूमीपासून ते सिनेमापर्यंत त्याने जबरदस्त काम केलंय. तो म्हणजे नाना पाटेकर. मजनूभाई असो किंवा गणपत रामचंद्र बेलवलकर उर्फ नटसम्राट असो, प्रत्येक पात्रातून चाहत्यांच्या मनावर छाप सोडली आहे. क्रांतीवीर, माफीचा साक्षीदार, welcome, नटसम्राट अशा अनेक चित्रपटातून झळकणारे नाना यांनी राजकारण्यांवरही सतत टीका केली. पण आता तेच नाना चित्रपट आणि सिनेमामधून रिटायरमेंट घेत आहे. हो, बरोबर ऐकलं. बॉलिवूड आणि मराठी या दोन्ही चित्रपटसृष्टींना त्यांच्या या निर्णयामुळे धक्का बसलाय. पण या नाना पाटेकरांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? चित्रपटसृष्टीतलं पदार्पण, अजरामर भूमिका, राजकारणात हस्तक्षेप, नाम फाउंडेशन आणि आता निवृत्ती, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Vishwanath Dinkarrao Patekar हे नाना पाटेकरांचं पूर्ण नाव आहे. त्यांचा जन्म मुरुड जंजिरा येथे एकोणीसशे एक्क्यावन्न साली झाला. त्यांनी मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिक्षण घेतलं. त्या काळात त्यांना स्केचेस काढायला फार आवडायचे, त्यामुळे अनेक गुन्हेगारांच्या वर्णनांवरून नानांनी त्यांचे स्केचेस काढून दिलेत. त्याचसोबत कॉलेजमध्ये असताना नाना नाटकातही काम करायचे. ह्याच नानांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला गमन या चित्रपटातून पदार्पण केलं. मात्र ती भूमिका कोणाच्याही नजरेस पडली नाही. नंतर अनेक छोटे मोठे चित्रपट त्यांनी केले. त्यांची पहिली यशस्वी भूमिका होती अंकुश या चित्रपटातली. त्यानंतर प्रतिघात, परिंदा, तिरंगा अशा चित्रपटांमधून स्वतःचं ओळख निर्माण करत नाना वर आले. ह्याच नानांचा एक चित्रपट पुण्यात घडलेल्या गुन्हे मालिकांवर आधारित आहे. त्यात मुख्य भूमिका स्वीकारून त्यांनी या चित्रपटाला न्याय दिलाय, तो म्हणजे माफीचा साक्षीदार. यानंतर नानांनी अनेक हिंदी प्रसिद्ध चित्रपट केले. अंगार, अग्निसाक्षी, अपहरण, अब तक छप्पन, क्रांतीवीर, गुलामे मुस्तफा, कोहरम the explosion, welcome, छब्बीस ग्यारा, हाऊसफुल अशा अनेक चित्रपटांमध्ये ते दिसले. त्यातल्या क्रांतीवीर चित्रपटातले त्यांचे संवाद फार प्रसिद्ध झाले. आ गए मेरी मौत का तमाशा देखने, सौ में से अस्सी बेमान फिर भी मेरा देश महान असे आक्षेपार्ह डायलॉग्स असतानाही अगदी चाहत्यांच्या मनात भरणाऱ्या भूमिकेमुळे त्या डायलॉग्सला चांगला प्रतिसाद मिळाला. तसंच त्यांचं कॉमेडी पात्र जे सगळ्यांच्याच विशेष लक्षात राहिलं ते म्हणजे मजनूभाई. Welcome चित्रपटातल्या या पात्राने एक काळ निभावून नेला असं म्हणायला हरकत नाही. भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है या डायलॉगने तर अगदी सगळ्यांनाच आकर्षित केलं. एवढंच नाही तर आपण ज्या कॉमेडी रील्स, शॉर्ट्स बघतो त्याच्यातही मजनूभाईचं हसण्याचं दृश्य लागल्याशिवाय त्या पूर्ण होत नाहीत. मराठीमध्येही नाना पाटेकर यांनी नटसम्राट सारख्या भूमिका करून जगासमोर एक चांगलं उदाहरण ठेवलंय. To be or not to be, that is the question. कुणी घर देतं का घर, एका तुफानाला कुणी घर देतं का, यासारखे अनेक डायलॉग्स ऐकले तरी अंगावर काटा आणतात. देऊळ, डॉक्टर बाबा आमटे, पक पक पकाक अशा चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीलाही एक उत्तम नट मिळवून दिला आणि फक्त नटच नाही तर नटसम्राट मिळवून दिला असं म्हणायला हरकत नाही. याच नाना पाटेकरांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धादरम्यान मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये मेजर म्हणून सैन्यात सेवा बजावली.
आणि दोन हजार तेरामध्ये लेफ्टनंट कर्नल म्हणून सैन्यातून निवृत्ती घेतली. नाना पाटेकरांचा एक प्रसिद्ध डायलॉग आहे, पचास साल से देश में सिर्फ मंत्री पैदा हुआ है, सच्चा नेता नहीं. या डायलॉग सारखंच ते सतत नेत्यांवर टीका करत असतात. निवडणुकीनंतर सतत पक्ष बदलणाऱ्या नेत्यांवर त्यांनी तीव्र टीका केली. ज्या महिलांचे पती त्यांना सोडून दुसऱ्या बाईसोबत पळून जातात त्यांच्याशी नेत्यांची तुलना करत ते म्हणाले, आम्ही महिला इथे बसलो आहोत आणि हे पती कोणासोबतही पळून जातात. असंच नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी दहा वर्षांपूर्वी बीडमध्ये आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी एका कार्यक्रमात सहभाग घेतला होता. तिथे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची व्यथा बघून त्यांनाही रडू आवरलं नाही. मात्र या कार्यक्रमामुळे नाम फाउंडेशनची स्थापना झाली असं म्हणायला हरकत नाही. नाना पाटेकर नेहमी म्हणतात, आपल्यामुळे एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू येण्या एवढं मोठा आनंद दुसरा कुठलाच नाही. कदाचित हेच कारण असावं नाम फाउंडेशनची स्थापना झाल्याचं. अनेकांना एक मोटिवेशन देणारी ही संस्था महाराष्ट्रातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना आणि विशेष करून मराठवाड्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करते. ही कल्पना मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर यांच्या शेतकऱ्यांवरचं असलेल्या प्रेमाचं जिवंत उदाहरण आहे. हेच नाना पाटेकर राजकीय नेत्यांसोबत बोलताना परखडपणे आपलं मत मांडतात. अगदी सगळ्यांच्याच ओळखीतला एक किस्सा सांगायचा झाला तर ज्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते तेव्हा नाम फाउंडेशनच्या एका कार्यक्रमात त्यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रित केलं होतं. त्यावेळी नाना पाटेकरांनी परखडपणे त्यांना प्रश्न केला होता की एखादा नेता भ्रष्टाचारी आहे हे सामान्य जनतेला दिसतं, मात्र तुम्हाला का दिसत नाही? यावर एकनाथ शिंदेंचं काहीच उत्तर नव्हतं. हेच नाना पाटेकर अगदी अजितदादांना अरे अजित अशी हाक मारतात. शरद पवार, अजित पवार, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्यांच्या व्यासपीठावर देखील ते जाऊन आलेत. अगदी सगळ्यांनाच परखडपणे प्रश्न विचारणाऱ्या नाना पाटेकरांचे सगळ्यांशीच चांगले संबंध आहेत. मात्र ज्या वेळेस त्यांना विचारलं होतं की तुम्ही राजकारणात कधी उतरणार, तेव्हा नाना पाटेकरांनी स्पष्ट उत्तर दिलं होतं की मी राजकारणात जात नाही. त्याचं कारण म्हणजे जर मला काही पटलं नाही तर ते मी बेधडकपणे बोलतो आणि माझ्या या सवयीमुळे कोणीही मला त्यांच्या पक्षातून काढून टाकू शकतं. जिथे गप्प राहिलं पाहिजे मात्र तिथेच ते मला जमत नाही. आणि आता हे नाना पाटेकर पुन्हा चर्चेत आले कारण काही दिवसांपूर्वी त्यांनी माध्यमांना सांगितले की आता सिनेमा आणि नाटकातून ते निवृत्ती घेत आहेत. त्यांचा हा निर्णय सगळ्यांनाच धक्का देणार आहे. नुकतंच नाम फाउंडेशनचा दहावा वर्धापन दिन सोहळा पुण्यामध्ये उत्साहात संपन्न झाला. त्यावेळी नाना पाटेकरांनी मला निवृत्ती हवी, मी नाटक सिनेमांमधून नव्याण्णव टक्के निवृत्ती घेतोय, एखादी छान कलाकृती वाट्याला आली तर ते मी करेनच, पण आता मला माझ्या पद्धतीने जगू द्या, असं वक्तव्य करत त्यांनी स्वतःच्या निवृत्तीची घोषणा केली. सोबतच त्यांनी पुढे काय करायचं हेही सांगितलं. ते म्हणाले, मी वयाच्या तेराव्या वर्षापासून काम करतोय, आता मी वयाची पंच्याहत्तरी गाठली, त्यामुळे आता कुठेतरी वेगळं जे आवडतं ते मनापासून करावंसं वाटतंय ते करेन. शेवटी कुठेतरी आपण थांबायचं असतं. एक जानेवारीला मी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करेन, त्यानंतर नाटक चित्रपटांमधून निवृत्त होऊन गावखेड्यातील लोकांसाठी काहीतरी काम करेन. नाम फाउंडेशनची धुरा ही आता मकरंदनेच पुढे न्यावी, कान धरायला आणि पाठीवर थाप द्यायला मी सोबत असेनच. या नाम फाउंडेशनमुळे तब्बल साठ लाख शेतकरी बांधवांना फायदा झालाय आणि पुढेही होत राहील. मात्र या संस्थेचा एक पाया आता संस्थेच्या विपरीत जाऊन समाजकार्य करण्याचा निर्णय घेतोय. अनेक चित्रपट, समाजकार्य आणि त्यांचं व्यक्तिमत्व बघून जाणवतं की हा माणूस फक्त अभिनय करत नाही तर ते जगतो. मोठेपण आलं तरी नाना साधं सरळ राहिला. शेती, शेतकरी आणि समाजासाठी तो नेहमीच पुढे असतो. खरी गोष्ट बोलायची तर नाना पाटेकर हा फक्त अभिनेता नाही तर तो अनुभव आहे असं म्हणायला हरकत नाही.
तुमचं या अभिनेता, समाज कार्यकर्ता आणि उत्तम व्यक्तिमत्व असलेल्या नाना पाटेकरांबद्दल काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.